कुरुंदवाड येथील पालिकेच्या नव्या प्रभाग रचनेनुसार 2 प्रभाग आणि 3 नगरसेवक संख्या वाढली आहे. नव्या प्रभाग रचनेचा प्रस्ताव पालिका प्रशासनाने गुरुवारी जिल्हाधिकारी यांच्याकडे प्राथमिक मंजुरीसाठी पाठवलाय. त्यामुळे सभागृहातील नगरसेवकांची संख्या 17वरून 20 झाली आहे. वाढीव प्रभागामुळे प्रभागातील मतदारसंख्याही कमी होणार आहे. त्यामुळे निवडणुकीतील आर्थिक ताणही काही अंशी कमी होणार असल्यानं नव्या प्रभाग रचनेच्या निर्णयामुळे इच्छुकांसह गटनेत्यांतूनही उत्साहाचं वातावरण पसरलं आहे. शहरात यापूर्वी 8 प्रभाग आणि 17 नगरसेवक निवडले जात होते. वाढलेली मतदारसंख्या व नव्या प्रभाग रचनेनुसार 10 प्रभाग आणि 20 सदस्य संख्या निर्धारित करण्यात आली आहे. नव्या पालिका सभागृहात 3 नगरसेवक संख्या वाढणार आहे. त्यामुळे इच्छुकातून उत्साहाचं वातावरण पसरलं असून 3 अधिक कार्यकर्त्यांना संधी देता येणार असल्यानं गटनेत्यांतूनही समाधान व्यक्त केलं जात आहे. यापूर्वी प्रत्येक प्रभागात 2100 ते 2200 मतदारसंख्या होती. नव्या प्रभाग रचनेनुसार प्रत्येक प्रभागात 1800 ते 1850 इतकी ठेवून 2 प्रभाग वाढवण्यात आले आहेत. प्रत्येक प्रभागात 300 ते 350 पर्यंत मतदारसंख्या कमी झाल्यानं निवडणूक लढवणाऱ्या उमेदवार व गटनेत्यांवरील आर्थिक ताण कमी झाल्यानं इच्छुकांमधून समाधान व्यक्त होत आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.